चैत्र शुक्ल प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा, आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात. गुढीपाडवा म्हटलं तर अशा पांढऱ्या शुभ्र खुसखुशीत साखरेच्या गाठी व्हायलाच पाहिजे. यूट्यूबवरती साखरेच्या गाठी बनवायच्या रेसिपी खूप पाहिल्या असतील, पण त्यामध्ये ना पांढरे शुभ्र खुसखुशीत आणि साच्यामधून सहज या गाठी कशा निघतील याची ट्रिक तुम्हाला यूट्यूबवर शोधूनसुद्धा सापडणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला या गोष्टी नक्कीच बघायला मिळतील. मग यावेळेस बनवून बघतायत ना? नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता यात 1 कप साखर आणि अर्धा कप पाणी टाकून घेते. आपल्याला इथं साखर ही छान विरघळून घ्यायची आहे, एक तारी पाक बनवायचा आहे. तर ही साखर विरघळते तोपर्यंत आपण इतर तयारी करून घेऊया, म्हणजे साचा तयार करून घेऊया. तर इथं मी आप्पे पात्र घेतलेलं आहे. आप्पे पात्राला आता मी तूप लावून घेते. ह्या आप्पे पात्राला तूपच लावायचं आहे, तेल लावायचं नाही आहे, कारण की याची ट्रिक मी तुम्हाला पुढे सांगते. याचबरोबर इथं मी जाड दोरा घेतलेला आहे, याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे एकदा, कारण की हा साचामध्ये व्यवस्थित सेट होण्यासाठी. इथं हे सेट झाल्यानंतर इकडे आपली इथं साखर विरघळलेली आहे, हलकेसे बबल्स यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर अजून 2 मिनटं आपण याला उकडून घेऊया, कारण की अजून पाक हा घट्ट झालेला नाही आहे. तर एकदा चेक करूया की हा पाक तयार झालेला आहे का. मग लगेच मी इथं एका प्लेटमध्ये एक थेंब हा साखरचा पाक टाकून घेते आहे. प्लेट तिरकस केल्यावर सुद्धा हा साखरचा पाक ओघळत नाही आहे, तर म्हणजे इथं हा परफेक्ट पाक झालेला आहे. बघू शकतात इथं एक तार ही इझिली तयार होते आहे, म्हणजे परफेक्ट इथं पाक तयार झालेला आहे. गॅस फ्लेम कमी करते आणि यात आता चिमूटभर आपल्याला खाता सोडा टाकायचा आहे. जो खाण्याचा सोडा असतो तो टाकून घ्यायचा आहे आणि पटकन याला मिक्स करायचं आहे. खाता सोडा टाकल्यामुळे ही गाठी मस्त खुसखुशीत बनून तयार होते, अगदी पांढरी शुभ्र बनून तयार होते. त्यासाठी इथं चिमूटभर आपण खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. गॅस बंद करते आणि साच्यामध्ये आता हा पाक टाकायला सुरुवात करते. अगदी फास्ट आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, कारण की पाक हा लवकर गार होतो. इथं माझा पाक थोडा उरलेला होता, तर मी ताटावर सुद्धा तुम्हाला दाखवते. जर साचा नसेल तर तुम्ही ताटावर सुद्धा ही sakharechi maal बनवू शकतात.
इथं बघू शकतात हा साखरेचा पाक घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे दोघं साचे फॅनखाली 15 ते 20 मिनटं गार होण्यासाठी, सेट होण्यासाठी ठेवूया. 15 ते 20 मिनिटानंतर बघू शकतात गाठींचा रंग बदललेला आहे आणि अगदी इझिली निघतायत. जर चुकून ह्या इझी निघत नसतील तर याला हलकंसं गॅसवर गरम करायचं आहे. तूप असल्यामुळे ते लगेच मेल्ट होतं आणि लगेच या गाठी साच्यामधून इझिली निघतात. तर बघू शकतात अगदी पांढऱ्या शुभ्र अशा ह्या आपल्या साखरेच्या गाठी बनून तयार झालेल्या आहेत. ह्या पाडव्याला तुम्ही सुद्धा मस्त अशी ही साखर माळ, साखरची गाठी बनवू शकतात. अगदी सोपी प्रोसेस सांगितलेली आहे. अगदी गोल गरगरीत अशा बाजारातही मिळणार नाही अशी ही साखर गाठी बनून तयार आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्कीच कळवा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.